आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील बातम्या पाहण्यासाठी न्यूज चॅनलला करा आणी बेल क्लिक करा आणि बेल क्लिक पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख थेट शेतकऱ्यांच्या बांधावर सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांच्या पिकाचे पावसामुळे नुकसान झाले असल्याची माहिती पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मिळतच डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे थेट सोनलवाडी गावातील शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पावसामुळे कोणत्या पिकाचे व किती नुकसान झाले आहे याची त्यांनी पाहणी केली यावेळेस सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांनी डाळिंबाच्या बागेचे नुकसान पावसामुळे झाले असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना दिली यावेळेस डाळिंब पिकाचे झालेले नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करीत असे आश्वासन डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकऱ्यांना दिले तसेच इतर कोणत्या पिकाचे नुकसान झाले आहे का याची ही माहिती यावेळेस डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकऱ्यांकडून जाणून घेतली यावेळेस सोनलवाडी गावातील अनेक शेतकरी बांधव तसेच शेतकरी कामगार पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते